नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही सिरीज सुरू आहे ज्याच्यामध्ये आपण म्हणी घेतला आहे, आता जवळपास सात आठ पार्ट झाले आहे. आपण अजून थोडेसे पार्ट घेऊ, कारण म्हणीचा हा जो चॅप्टर आहे थोडासा मोठा असल्यामुळं आपल्याला जास्त वेळ लागतोय. परंतु कसं आहे, एकदा तुमच्या कंप्लीट होऊन गेल्या म्हणी की मग तुम्हाला पण टेन्शन राहत नाही. ठीक आहे, आपण आजची म्हण चालू करू मित्रांनो. आजची म्हण आहे कुडास कान ठेवी ध्यान. काय आहे? कुडास कान ठेवी ध्यान. याचा अर्थ असा असतो, भिंतीच्या आडून एखाद्याने गोष्टी ऐकल्या म्हणजे त्या बाहेर फुटतातच. तुम्ही कधी कधी बघा गावात किंवा घरी तुम्ही चर्चा करत असताना बघा, हळू बोल, तुमच्या घरचे म्हणतात हळू बोल रे जरा हळू बोल, भिंतीलाही कान असतात म्हणतात, है ना. ते भिंतीलाच कान असतात म्हणजेच कुडास कान ठेवी ध्यान असतं, है ना. पहिले कुडाचे घर असायचे ना, नेहमी कुडाचे घर असायचे म्हणून म्हटलं जातं का कुडाच्या अं, कुडास कान ठेवी ध्यान. आता सध्या चांगले चांगले घरा म्हणून त्याला भिंतीला म्हणतात, पण ते ऍक्च्युली म्हण भिंती भिंतीला कान असतात असं नाहीये. ती म्हण कशी आहे, कुडास कान ठेवी ध्यान. म्हणजे जर कुडाच्या मागून जर कोणी ऐकलं एखादी गोष्ट आपली, तेवढा कन्फर्म समजायचं की ती गोष्ट बाहेर फुटली किंवा बाहेर ते माहीत होणार आहे, म्हणून असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढ. म्हण काय आहे, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढ. हे खूप प्रचलित म्हण आहे. लॉकडाऊनमध्ये राजकारणामध्ये जरा जरा जास्त हे प्रचलित होती. त्या म्हणीचा अर्थ असा असतो मित्रांनो, आपलाच मनुष्य आपल्या नासाला कारणीभूत असणे. म्हणजे ज्या वेळेस एखादा आपल्या जवळचा व्यक्ती जेव्हा आपल्या ना आपल्या नाश करण्याला कारणीभूत असतो तेव्हा म्हणलं जातं की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढ. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढ म्हणजे आपलाच व्यक्ती आपला काय असणे, आपलाच मनुष्य आपलाच नासाला काय असणे, कारणीभूत असणे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, केळीवर नारळी आणि घर चंद्रमोळी. केळीवर नारळी आणि घर चंद्रमोळी म्हणजे याचा अर्थ काय होते मित्रांनो, अत्यंत गरिबीची अवस्था असते. ज्यावेळेस अत्यंत गरिबीची अवस्था, आता बघा तुम्ही जेवढे पाठ शिकला त्याच्यामध्ये अत्यंत गरिबीची अवस्थामधले ते भरपूर म्हणी सांगितलं, मग त्या जर तुम्ही एकत्र करून टाकल्या तर सगळ्यांचं मिनिंग काय होते, सारखं होते, म्हणजे तुम्हाला कन्फ्युज होणार नाही. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, कोरी घागर सदा रिकामी. काय म्हण आहे, कोरी घागर सदा रिकामी. आता कोरी घागर सदा रिकामी या म्हणीचा अर्थ काय होतो, नवशिक्या माणसाला कितीही सांगितले तरी तो चुका करतोच. म्हणजे जो न्यू बिगिनर असतो, जो बिगिनर असतो सुरुवातीला कोणती गोष्ट शिकणारा, तर ऑब्व्हियसली तो शिकत आहे म्हणजे तो काय करणार आहे, चुका करणारच आहे. त्यामुळे म्हणलं जातं की कोरी घागर सदा रिकामी, म्हणजे जो काही नवीन शिकणार असतो तो चुका करतोच करतो. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, नंतरची म्हण आहे, कोणाची म्हैस कोणाला उठबैस. म्हण काय आहे, कोणाची म्हैस कोणाला उठबैस. आता या म्हणीचा अर्थ काय आहे, काम एकाचे आणि त्रास दुसऱ्याला. आता बघा कधी कधी तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला जर कोणाचा कार्यक्रम असला घरच्या, म्हणजे घराच्या बाजूला जर कार्यक्रम असला तर त्यांच्या घरी काहीतरी म्हणजे कार्यक्रम असला त्यांच्या घरी लाऊडस्पीकर ह्या त्या गोष्टी असतात, है ना. मग काम एकाच राहते पण त्रास जुन्या गाव भराले, एवढा मोठा आवाज वाढवून देते चालू करून दिवसभर रात्रभर त्याचे गाणे सुरूच. आपल्याला वाटते अरे याचा दोन दिवसाचा प्रोग्राम आहे पण डोक्याला ताप आहे. म्हणजे काम एकाचं आणि त्रास दुसऱ्याला, म्हणून म्हणलं जातं की कोणाची म्हैस आणि कोणाला उठबैस, बरोबर आहे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, खायला काळ भुईला भार. काय म्हण आहे? खायला काळ भुईला भार. या म्हणीचा अर्थ असा आहे निरुपयोगी मनुष्य. कधी कधी कोणाच्या गावात किंवा कोणाच्या घरी बघा, एखादा असा माणूस असतो जो फक्त खाणे झोपणे, खाणे झोपणे हे त्याला दोनच कामं असतात, है ना. म्हणजे ना तो तो स्वतःच्या कोणत्या कामाचा असतो ना दुसऱ्याच्या कामाचा असतो. मग ज्यावेळेस एखादा माणूस ना स्वतःच्या कामात येत ना दुसऱ्याच्या कामात येत, तेव्हा त्याला म्हणलं जातं की खायला काळ आणि भुईला भार आहे. मग कोणी कोणी चर्चा करताना बघ बघा विचारतात, तेव्हा म्हणतात म्हणे तू कसा आहे माहित आहे का, तू खायला काळ ना भुईला भार आहे, म्हणजे ना तू स्वतःच्या कामाचा आहे ना दुसऱ्याच्या कामाचा आहे. असं जेव्हा असतं तेव्हा ते म्हण वापरली जाते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. काही काही हट्टी लोक, हट्टी स्वभाव असते बघा लोकांचा, म्हणजे आग्रह करणे, हे नाही तर नाही, संपला विषय. आता असा आग्रह कधी कधी चांगला असतो बघा, जसा मी बनीन तर पोलीस, नाही तर काहीच बनणार नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, डेडिकेटली आपण त्या गोष्टीवर फोकस करतो, पण ते पॉझिटिव्ह झालं, हे जरा निगेटिव्ह झालं. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, म्हणजे मी खाईन तर तुपाशीच नाही तर उपाशी. अरे मग तूप नाही भेटल्यावर तू उपाशी राहशील ना, ते त्याला चालेल म्हणते, थोडी निगेटिव्ह टाईप आहे म्हणून असं म्हणलं जातं. हट्टी किंवा आग्रह असा जेव्हा माणसाचं मन असतं ना तेव्हा त्याला म्हणलं जातं. त्याच्यानंतर आहे म्हणलं खायला आधी आणि कामाला अधीमधी. त्याच्यानंतरची म्हण काय आहे, खायला आधी आणि कामाला अधीमधी, म्हणजे स्वार्थ साधायला नेहमी पुढे, पण काम करायचे तर टाळाटाळ. आता काही काही लोक बघा, जेव्हा आपला स्वार्थ असतो ना तेव्हा पुढे पुढे करतात, परंतु जेव्हा काम आलं तेव्हा ते मग मागं होऊन जाते, है ना. मग असे जेव्हा व्यक्ती प्रवृत्ती असते माणसाची तेव्हा म्हणलं जातं की खायला आधी आणि कामाला मधी मधी. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, खाई त्याला खवखवे. हे खूप प्रचलित म्हण आहे बघा. म्हण काय आहे, खाई त्याला खवखवे. त्या म्हणीचा अर्थ काय असतो, वाईट कृत्य किंवा अपकृत्य करण्याच्या करणाऱ्याच्या मनात ते सारखे डाचत असते. आता तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही काहीतरी चूक करता ना, सपोज तुम्ही चोरी केलं, चोरी केल्यावर चोरी झाली हे समोरच्यांना माहित आहे, पण नेमका कोण केलं हे माहित नाही. पण तुमच्या मनात जे आहे ना ते नेहमी डचत असतं की अरे यार हे मीच केलं आहे, मीच केलं आहे, मग एखाद दिवस कधी तर मी सापडणार नाही ना, किंवा काहीतरी होणार तर नाही ना, असं जेव्हा मनात माणसाच्या जे चालू असते ना तेव्हा त्याला म्हणलं जाते खवखवे. खाई त्याला खवखवे म्हणजे जो खाणार आहे त्यालाच खवखवल ना, मग जे काम केलंय त्याच्याच मनामध्ये ते काय असतं सतत सुरू असतं, म्हणून त्याला म्हणलं जातं खाई त्याला खवखवे, म्हणजे वाईट कृत्य किंवा अपकृत्य करणाऱ्याच्या मनात ते सारखे काय असते, डाचत असते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, खाऊन माजावे पण टाकून माजू नये. म्हण काय आहे, खाऊन माजावे पण टाकून माजू नये. या म्हणीचा अर्थ काय असतो मित्रांनो, एखाद्या गोष्टीचा फायदा किंवा उपयोग घ्यावा, मात्र आपणास गरज नाही म्हणून फेकून देऊ नये, उपयोग इतरांना होऊ शकतो. बघा काही काही आता जसा मी तिथं एक बघितलं बघा, आपल्या गडचिरोलीमध्ये एक माणुसकीची भिंत आहे बघा, आहे ना. ते तिथं जर पाहिलं तुम्ही, एखादी गोष्ट आपल्या उपयोगाची नाही आहे ना, तर ते फेकून देण्यापेक्षा तिथं नेऊन लटकून ठेवायचं, जेणेकरून ते समोरच्याच्या काहीतरी उपयोगात येईल. म्हणून म्हटलं जातं की खाऊन माजावे पण टाकून माजू नये. जर आपल्या एखाद्या गोष्टीचा उपयोग नसेल तर ते फेकून न देता दुसऱ्याच्या उपयोगात येऊ शकते, आहे ना, असं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, खुंट्याची सोडली आणि झाडाला बांधली. म्हण काय आहे? खुंट्याची सोडली आणि झाडाला बांधली. आता खुंट्याची सोडली आणि झाडाला बांधली या मिनिंग म्हणीवरून तुम्हाला समजतंय बघा, कुठेही शेवटी बंधनातच असणे. आता खुंट्याची सोडून झाडाला बांधलं तरी खुंट्यालाही बांधूनच होती आणि झाडालाही बांधूनच होती, म्हणजे तिथं बी बंधनातच असणे आणि इथं बी बंधनातच आहे. कुठेही जर बंधनात असलं, माणूस जर बंधनात असलं तर त्याला म्हणलं जातं की खुंट्याची सोडली आहे ना झाडाला बांधली. आता या जेलमध्ये ठेवा का आणि त्या जेलमध्ये ठेवा का, शेवटी जेलमध्येच आहे म्हणजे बंधनातच आहे. म्हणून म्हणलं जातं की कोणत्याही ठिकाणी जर सारखीच परिस्थिती असली, कुठेही शेवटी बंधनातच असलं तर म्हणलं जातं की खुंट्याची सोडली आणि झाडाला बांधली. त्यांच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, गरजवंताला अक्कल नसते. म्हण काय आहे? गरजवंताला अक्कल नसते. म्हणजे काय असतं बघा, गरजेमुळे अडणाऱ्याला दुसऱ्याचे बोलणे निमूटपणे ऐकूनच घ्यावं लागते. मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं बघा, अं, पहिल्या I think लेक्चरमध्ये, अक्कातली गायने काटे खाय, है ना. वाईट परिस्थितीच्या वेळेस आपल्याला ऐकूनच घ्यावं लागतं. त्याच्यानंतर अजून दोन दुसऱ्या तिसऱ्या काहीतरी लेक्चरमध्ये अजून एक म्हण शिकवली होती, ते पण लक्षात ठेवायला लागेल. आणि हे पण आहे, गरजवंताला अक्कल नसते, म्हणजे ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी निमूटपणे दुसऱ्याचं तुम्हाला काय करून घ्यावं लागतं, बोलणं ऐकून घ्यावं लागतं, तेव्हा ते मन प्रचलित आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, खूप हे मला खूप आवडते म्हण बघा, गळ्यात पडली झोंड हसून केलं गोड. मन काय आहे? गळ्यात पडली झोंड हसून केलं गोड. या म्हणीचा अर्थ काय असतो मित्रांनो, गळ्यात पडल्यावर वाईट गोष्ट सुद्धा गोड मानून घ्यावी लागते. आता हे म्हण सहसा कुठं वापरली जाते माहित आहे का? प्रचलित. एखाद्या सपोज पोराचा लग्न जोडत नसेल, पण चुकून अचानक त्याचं लग्न जोडून गेलं, मग दोन चार दिवसांनी किंवा आठ एखादी महिन्यात त्याचे मित्र विचारतात, अरे का म्हणते मग तुझी बायको, असं म्हणते ना, मजाक करतात. मग त्यावेळी तो म्हणतं, काय म्हणतं, गळ्यात पडली झोंड आणि हसून केलं घोड. म्हणजे गळ्यात पडल्यावर वाईट गोष्ट सुद्धा गोष्ट मानून घ्यावी लागते. म्हणजे सपोज त्याची बायको त्याच्याबरोबर चांगली राहत नसेल तर मग त्याला वाईट वाटते ना त्या गोष्टीचा. मग वाईट वाटल्यानंतर तो का म्हणते, आता आली या भोगाशी असावे सदरा, म्हणजे जशी आहे तशी आपण काय करून घेतलं, तिला गोड मानून घेतलं, जशी आहे तशी आहे म्हटलं. आता आता मी एक तुम्हाला एक फक्त एक्झाम्पल सांगतो, असं नाही का बायका वाईट असतात आहे ना, मला असं नाही म्हणायचं, फक्त ते मेंटॅलिटी पोरांची सांगतो की तसं म्हटलं जातं. मग मन काय आहे, गळ्यात पडली झोंड आणि हसन केली गोड, म्हणजे एखादी वाईट गोष्ट जरी असली तरी मग आपल्याला ते नंतर काय करावं लागते, गोड मानून घ्यावं लागते. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, गवयाचे पोर रडले तरी सुरावरच रडणार. मन काय आहे, गवयाचे पोर रडले तरी सुरावरच रडणार. आता गवई म्हणजे कोण असतो, तर गाणे म्हणणारा. गवयाचे पोर रडले तरी सुरावरच रडणार, म्हणजे जो गाणे म्हणतो तो गायक, त्याचा पोरगा रडला तरी कशावर रडणार आहे म्हणे, सुरावरच रडणार आहे. आता या म्हणीचा अर्थ काय असतो, ज्याच्या घरी जो पिढीचा धंदा असतो त्याला ते काम सहज जमते. आता हे आता तो गायकावरून काय म्हणलं, गायकाचा पोरगा जर घरी रोज गाणे ऐकत असेल तर त्याच्या पोरावर तो इफेक्ट पडणार आहे, म्हणजे त्याला घरचं काम ते जमून जाणार आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट बघा, जेव्हा घरी काम असते ना, जसं आता कोणी गवंडी काम करत असेल, कोणी सुतार काम करत असेल किंवा कोणी कोणताही काम करत असेल, ज्याच्या घरी जो पिढीचा धंदा आहे तो त्या घरच्या माणसाला सहज जमत असतं आहे ना. मग सहज जमणे हे जेव्हा गोष्ट असते ना, तेव्हा म्हणलं जातं की गवळ्याचे पोर रडले तरी सुरावरच रडणार. ह्या आपल्या आजच्या काही म्हणी होत्या मित्रांनो. जेवढ्या म्हणी घेतल्या आपण तेवढं तुम्ही प्रॉपर रिव्हिजन करून घ्या आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणी काय, एकदा ऐकलं तरी तुमच्या कानावर ऐकलं तरी तुम्ही ते लक्षात ठेवू शकता इझिली. भेटू पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.